हे सर्वजण आमचे शूटिंगचे कलाकार आहेत. ह्या स्नेहा मांडवे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही कुठले आहात प्रॉपर सांगू शकता का?
हॅलो. विदर्भ.
विदर्भ.
माहिती आहे का तुम्हाला?
बघा.
नागपूर, संत्र्याची बाग, त्याला म्हणतात विदर्भ.
विदर्भाची क्वीन. तर्री पोहे, तर्री पोहे.
तर्री पोहे आणि अशी 50 डिग्रीवाली ऊन म्हणजे विदर्भ.
अरे करपले नाहीत तुम्ही?
नाही करपली मी, कूलर मध्ये राहते उन्हाळ्यात <laughs> म्हणून.
बघा, करपलेले माणसं तुम्हाला दाखवतो.
पश्चिम महाराष्ट्रातली करपलेली माणसं.
पूर्णपणे ऊसात असतात, खत टाकायला असतात, पण त्यांना कोणी ओळखत नाही. असा महाराष्ट्रात माणूस घाई घाई नसेल आता, जे मराठी व्हिडिओ पाहतात.
त्यांचा व्हिडिओ
सर, तुमच्याच अकाउंटला सांगा तुम्ही इंस्टाग्रामला किती फॉलो झालेत आता? ती एका रील व्हायरल झाली तुमची.
रील 10 मिलियन वर गेली.
हर्षद, दोघांचे प्रूफ काढा बाहेर, तोपर्यंत वेळ देतो तुम्हाला मी.
किती? 34.9.
आ?
34.9 झालेत फॉलोअर्स.
दाखवा इकडं. हे बघा यांच्या, आणि ती नाही नाही व्हायरल झालेली रील दाखवा तुमची.
व्हायरल झाले.
पण एक आहे बरं का, टॉप टॉप टॉप. जेवढे हे किती फॉलोअर्स असून काही नाही, कट्टर फॉलोअर्स फक्त सूरज चव्हाणचे. तेव्हा नॉमिनेशन गेला.
बरं मॅडम, तो बिग बॉस मध्ये गेला इथं. अय अय, इकडे कॅमेरा तुमच्याकडे आलं, तुम्ही बोलायचं. 2 वर्ष झाले इथं होता आमच्यापाशी.
हा
युट्यूबला आम्हीच आला पाहिलं आणि काजल शिंदे घेऊन आली होती त्यांना.
हा हा हा
आधी टिकटॉकला व्हायरल होता, त्यावेळेस इंस्टाग्राम बंद पडलं नव्हतं.
हा हा
घरी आल्यानंतर इंस्टाग्राम अकाउंट लाईव्ह या, लाईव्ह या कसं करीत असं विचार करा तुम्ही.
नाही, पण सगळ्या पब्लिकला सांग बरं का, घनश्यामला वोट करा. घनश्याम नॉमिनेशनला आलेला आहे, त्याला वोट करा चांगलं
हा.
घनश्याम आणि सूरज दोन्ही आमच्यापासून आलेले आहेत.
टाकळीचा माणूस आहे. हा.
दोन्हींना वोट करा, आवर्जून करा.
आवर्जून.
मराठी माणसांना पुढे जाऊ द्या.
दोन्ही पण शेवटपर्यंत गेले पाहिजे.
अय, काढला तुमचा?
आहे का नाही?
दाखवा एकदा प्रूफ, ते व्हायरल झालेले व्हिडिओ दाखवा तुम्ही. हर्षद, तुझा दाखव.
हायेस्ट, हायेस्ट दाखव.
8.1 मिलियन.
ए सचिन सरांचा हायेस्ट 8.1 मिलियन. काही दिवसात अशीच परिस्थिती होणार म्हणजे लग्नाचं.
10 मिलियन.
प्ले करून दाखव ना, केलं त्यांना.
नाही नाही, प्ले नको. दुसरा कोणता?
9.9 मिलियन.
कुठे आहे ते? कोणता यातलं?
हे काय हा?
हां हां, दाखवा.
हे बघा, 9 पॉईंट.
मुळव्याध हा असा विषय आहे की 9 पॉईंट म्हणजे सचिन सर 10 मिलियनला.
सगळ्यांच्या भावना व्यक्त केल्या त्यांनी.
मॅडम, इतके मल्टी टॅलेंटेड माणसं आहेत. सचिन सर तुम्हाला लग्नात वगैरे कार्यक्रमात गेले ओळखायला लागले का आता?
ओळखतात बऱ्यापैकी ओळखतात.
हा,
ते ड्रेस चेंज होतो.
अहो,
मीच लग्नाला गेलो नाही अजून.
नाही नाही, एखाद्या कार्यक्रमात गेले आता ओळखायला लागले?
हा, ओळखतात ना, ओळखतात.
कमीत कमी चेहरा ओळख झाली का?
हा.
आता कचोरीला थांबले खायला कुठं मग?
नाही, ते बिल दिल्यानंतर ओळख देतात, <laughs> आधी नाही देत ओळख.
अरे बापरे, असं नाही व्हायला पाहिजे.
थोड्या दिवसांनी गेस्ट म्हणून बोलवतील लोक, तेव्हा मग हवा होणार आहे जास्त, आहे का नाही?
हा बघा, गेस्ट म्हणून बोलवतील नाही बोलवतील, पण आमची परत एकदा इच्छा झाली, आम्ही सहज काउंट केलं तर बिग बॉसमध्ये जाण्यासारखे नेक्स्ट टाइम कोण आहेत, ते एक सचिन सर आणि दुसरी काजल शिंदे, असं मी मनातून गेस केलं.
10 मिलियन वर आहे आता. हा.
आमची चर्चा झाली.
ओ, बिग बॉस मध्ये.
का बरं?
कारण की आम्ही
10 दिवस कोण दार धरी?
ऐका ना, डीपी भाऊचे फॅन आहेत धनंजय पवार कोल्हापूरचे, आणि सिमिलरिटी ही सचिन सरांच्या तर दिसते मला.
अच्छा. बर,
100%.
हा, कारण की कालचाच परफॉर्मन्स बिग बॉसचा असा होता की पॅडी भाऊंनी सगळ्यांची ऍक्टिंग करून दाखवली आणि आमच्यात सगळ्यांची ऍक्टिंग फक्त तुम्हीच करून दाखवू शकता.
गेलेच पाहिजे.
सगळ्यांची.
करून दाखवली त्यांनी. पॅडी माहिती ना, पंढरीनाथ कांबळे?
हा, माहिती आहे.
हा,
पॅडी आर्टिस्ट खूप जुना आहे तो
यांचा विषय जास्त.
जुना आर्टिस्ट असून दे, पण ती टॅलेंट तुमच्याकडे बी आहे.
नाटकातला.
धनंजय पवार आणि त्यांची सिमिलरिटी बऱ्यापैकी. आणि दुसरी काजल शिंदे कशी ती डिफरंट कॅरेक्टर करू शकते.
हम्म. हं.
भांडणाला तर नादच नाही करू शकत, नाकात बोटं जाते आणि एखाद्या इतकं भांडणं करू शकते ते, म्हणजे आहे तशी हा भांडणाची.
तर ते अरे देवा! आयडेंटिटी आहे हो तिची. आयडेंटिटी म्हणायचं. भांडण म्हणजे भांडण is equal to Kajal Shinde.
Suraj Chavan बरोबर भांडणं करू शकते ती म्हणल्यावर अजून कसं.
नादच नाही.
आणि सूरज चव्हाण म्हणजे भांडणं नाही करू शकत, त्याची मिमिक्री मारू शकते, इथपर्यंत तिला येतं ती.
हा.
इतकं सूरज आणि ती एकत्र काम केलंय त्यांनी,
नाही बरोबर, ती नाकात बोट घालू शकते, मी नाकातली केस जाळू शकतो.
आहे का नाही?
एवढं टॅलेंट आहे आमच्या दोघांमध्ये.
दोघं तुम्ही तुमचे वैयक्तिक नाही नाही जमलं ना, भविष्यात असं एखाद्या माणसांनी नाही ते OTTला आलं ना, यूट्यूबला येऊ दे एखाद्याचं, 2-4 कॅमेरा लावू शकतो एखादा माणूस, त्यावेळेस तुम्हाला नक्की बोलवतील अशी अपेक्षा करू. आणि जाताल तुम्ही 100 दिवस काढू शकता ऊसाशिवाय, ऊसातले कामाशिवाय.
नाही नाही, आता.
काढू शकतो
हा
<laughs> काय प्रश्न विचारला?
सर. आम्ही आहे इथंच लय खुश आहे, आहे इथंच लय खुश आहे बस.
हा हा इथंच ओळख भरपूर झालेली आहे तुमची. फेसबुकला ओळखतात, यूट्यूबला ओळखतात, आता इंस्टाग्रामला हर्षद तुमच्या थ्रू, अजून कोणी कोणी टाकताय. हा
हा,
हा
सर, आता मी उचलतो तुम्हाला,
उचलून टाकतात बाकीचे पण.
हा आता संदीप सर व्हायरल करतील.
आता मी व्हायरल करतो तुम्हाला.
संदीप सरांना भरपूर. हा ह्या मॅडमचं बी अकाउंट आहे. मॅडम स्नेहा मांडवे तुमचं अकाउंट आहे.
येस.
यांनी फेसबुकला, आता इंस्टाग्राम चालू करा तुम्ही.
फेसबुकला काय? हा, इंस्टाग्राम पण आहे, पण आता जरा त्याच्यावर कंटिन्यू नाही.
तुमच्याकडे बघून असं वाटत नाही कोणाला इंजिनियर आहेत तुम्ही.
<laughs> काय वाटतं मग?
हा पण इंजिनियर आहे.
काय वाटतं मग ते तरी सांगा.
नाही नाही, लोक आपल्या कामाला ह्या ह्या कॅमेऱ्यांच्या कामाला भिकार धंदा कसं समजते ते माहित नाही.
तर त्यांच्याकडे नसताना टॅलेंट म्हणून त्यांना ते भिकार वाटतं. जेव्हा इथे येऊन उभे राहतील ना.
मी रोज उठताना सकाळी विचार करावा लागतोय मला की आज काय बनवायचं, म्हणजे किंवा आदल्या दिवशी विचार करावा लागतोय दिवसभर काय काय स्टोऱ्या काढणार कुठून.
हम्म. नितीन सर, नितीन सर बघायला खूप इझी वाटतं.
हा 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 पण
जेव्हा ते लोक इथे येऊन उभे राहतील ना तेव्हा समजेल, मग कळेल की ते भिकार धंदा आहे का जरा बुद्धी लागते त्याला.
बुद्धी.
बुद्धीला चालना म्हणजे आम्ही तिथून येऊस तर मॅडम मला विचारते स्टोरी काय आहे?
हम्म.
इथे येऊस तर स्टोरी नाही, इथं आले आम्ही स्टोरी काढली.
आणि विशेष
हम्म.
कसा वाटला पॉईंट
हो.
रजनीकांत झालं, होय रजनीकांत झालं, धनुष झालं, ह्यांनी प्रूव्ह करून दाखवलं ऍक्टिंग मधून.
सर? कसा होता पॉईंट?
अहो, आपण काय म्हणतो, जेव्हा स्ट्रगल पिरियड मध्ये कोणाचा सपोर्ट नसतो, एकदा मोठं झालेला माणूस की मग वाहवा सुरू होते, असं असतं.
हा बघा मॅडमनी हे एवढं शुद्ध आणि एवढं सगळ्या सोजवळ भाषेत सांगितलंय,
हम्म.
लाखाचा
समाजदारांनी समजून घ्या. बेकार धंदा नाही हो. एक कॅमेरा 3 लाखाचा आहे, 3 लाखात वॉटर फिल्टरचा एक धंदा राहू शकतो उभा, गिरण उभा राहू शकते एखाद्याची, जे रोज रोटी देऊ शकते. अजून काय करावं शकतं सचिन भाऊ तुम्हाला? हा
अजून तिन्ही कॅमेऱ्यामध्ये एक गुराळ चालू शकतो ऊसाचं.
बरोबर आहे ना?
हा
एवढे खरं चालू शकतं.
हा
हा, 3 3 3 3 त्रिक 9, 9 लाखात गुराळ होणार ना उभं.
आणि अजून बी 3 लाखाला 1 लाखाला एक म्हैस येईन, ह्याच्यात 2 येते आणि ह्याच्यात 2 येते.
तुझ्यासारखा माणूस येईन कामाला, तो किती मोठा माणूस आहे.
बघ, मलाच ठेव पहिलं, त्याच्यामुळे काय नाही.
ही माणसं एवढी कामं करीत ही कुठं पाहिजे?
म्हणजे याला बी जर तुम्ही साधा धंदा समजत असेल तर चुकीचं आहे, काय का नाही? किती मोठं आहे?
एखाद्याला प्रूफ नाही द्यायचं प्रत्येक गोष्टीचा, तसं आपलं काम आहे. चला ना, तुला वाटतंय ना बेकारच या, 100% बेकार.
हा.
हो म्हणायचं, हो.
हा? हो.
देखने के लिए भी हमको ही आते हैं और हमको ही नाम रखते हैं, असं आहे ते.
हा.
<laughs>
थोडक्यात सर, इनडायरेक्टली आपण सगळे सूरज चव्हाण आहे.
हा.
लोक नावं ठेवतात पण बघितल्याशिवाय करमत नाही आपल्याला.
हा, ये बात है.
आपल्याला बघितलं कमेंट. आता मला अजून एक ह्याच्यातूनच एक असं असं सांगायचंय, मला असं सांगायचंय की ज्यावेळेस आम्ही स्टोऱ्या वगैरे करतो, मॅडम या बाजूला या, या ना एक मिनिट.
येते येते, या सर.
या ना, या.
अजय नाही इथं.
आपण एखादी फेसबुकला, यूट्यूबला एखादी स्क्रिप्ट नरेट करतो, जी आपण थिंकिंग सुद्धा करू शकत नाही, इतक्या बेकार कमेंट येऊ शकतात एखाद्या व्हिडिओला.
हो.
मग आम्ही असं नाही का लोकांना जे बघणाऱ्यांना असं का वाटत नाही की आपण ही नरेट केलेली, आपण ती एक कॅरेक्टर फ्लो केलंय ना फक्त, तर आपण ॲक्च्युअल तसे थोडी तर कॅरेक्टर फ्लो केलं.
हा हा.
मग तुम्ही कॅरेक्टरला इतक्या विचित्र शिव्या का देऊ शकतात? तुम्हाला एक संदेश देऊ शकत नाही का आम्ही त्यातून?
ते लोकांना कळत नाही की तो कॅरेक्टर करतोय, त्यांना वाटतं का तो माणूसच तसा आहे.
तुमची ऍक्टिंग त्या लेवलवर जाते की त्यांना ओळखत नाही की हे खरं आहे का खोटं आहे.
हा, लिटरली. त्याच्यामध्ये आर्टिस्ट जिंकलेला असतो, तो जे काही प्ले करतो, हा, तर त्या लोकांना वाटतं की तो तसा आहे आणि ते तसं कन्सिडर करून ते कमेंट देत असतात.
हां, ती कॅरेक्टर त्यांनी तसं प्ले केलेलं आहे. मी आता जाणून बुजून अशा एका कॅरेक्टरचं नाव म्हणजे घेतोय की जे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतात आणि त्यांनीच काश्मीर फाईलमध्ये ते हत्येचं काम केलेलं आहे.
हम्म.
ते पाहिलं तुम्ही काश्मीर फाईलमध्ये पाहिलंय ना?
हा हा, हो हो हो. काश्मीर फाईल्स बघितले. हम्म.
आणि ते इथं आपले छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतात.
हो हो.
मग तुम्ही एका कॅरेक्टरमध्ये हे हिंसक दाखवलेत आणि एका बाजूला आपण त्यांना ज्यात महाराष्ट्रात पुजतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, असे कॅरेक्टर तुम्ही बघा ना, म्हणजे त्यांनी कॅरेक्टर केलंय,
हा. हम्म. हम्म. हो हो, आहे. आफ्टर ऑल ते आर्टिस्ट आहेत, त्यांना जे काम दिलं जाईल ते करतील.
बरोबर आहे की नाही? ते करतील.
हा.
अक्षय कुमारने बी आता बऱ्याचशा मूवीमध्ये अजय देवगणने विलनचं काम केलं, मग त्यांना का लोक आता त्यांचं नाव झालं ना तिथपर्यंत गेले ते, तरी बी अक्षय कुमारला सोडित नाहीत लोक.
हम्म. हम्म. <laughs>
आता बडे मिया छोटे मिया आला, 300 कोटी पिक्चर 50 कोटी पडला. आता तो धंदा आहे, लॉस झाला प्रॉफिट झाला हा त्यांचा आहे.
हो. हम्म.
आता हा ही सगळं हा कर्जतून आलाय, हा अमरावतीतून आले, हे 10 एकर शेतीचे मालक आहेत, यांना गरज आहे का ऍक्टिंगची? आहे का तुम्हाला गरज? विचार केला तर. पण त्यांना वाटतं ना, आईला मला कोणतरी ओळखतंय, मी माझी ओळख सोडून जाईन काहीतरी. मारणार नाहीत तुम्हाला आम्ही,
<laughs>
पण रियालिटी कधीही बघितलं तरी आर्टिस्ट हा रिटायर कधीच होऊ शकत नाही,
हा, तो एकमेव फील्ड अशी आहे, कधीच रिटायर होत नाही.
रिटायर होत नाहीत. मग फक्त कॅरेक्टर बदलत चालतील आपले, काय होईल.
हम्म.
दिसकी.
तर आता आम्ही आमचा व्हिडिओ थांबवतो.
हम्म. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पावसाचं वातावरण.
Bye bye.